नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. सविस्तर बातम्या या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, महाराष्ट्रात मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून इलेक्शन लढतोय, कुठेही दंगा झालेला नाही, दगड मारायला कुठेही माणूस मिळत नाही. दोन टप्प्यात होणाऱ्या निवडणुका पाच टप्प्यात का, यांचं स्पष्टीकरण इलेक्शन कमिशनने द्यावे. महाराष्ट्रात कुठे दळणवळणाची समस्या नाही, कुठे बर्फ पडत नाही, कुठे पाऊस नाही, मग पाच टप्पे का, यांचे स्पष्टीकरण द्यावे. इलेक्शन कमिशन शांत असलेल्या महाराष्ट्र अशांत करायला निघाला का, याचा सवाल त्यांचे प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केला. तसेच आमचे म्हणणं आहे की दोन टप्प्यात मतदान झाले पाहिजे. पहिल्या टप्प्यात चोवीस आणि दुसऱ्या टप्प्यात चोवीस जागांची निवडणूक घ्यावी. महाराष्ट्रात पाच टप्प्यात निवडणुका घेण्याची काय गरज नाही, दोन टप्प्यात निवडणुका घ्यावे अशी आमची मागणी आहे. आम्ही इलेक्शन कमिशनला पत्र पाठवू, आमचे म्हणणे मांडू, असंही प्रकाश आंबेडकर यावेळी म्हणाले. त्यानंतर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याच्या मंत्रिमंडळाने कापूस आणि सोयाबीन उत्पादकासाठी भावतार योजना राबवणार असल्याचे जाहीर केले. त्यासाठी चार हजार कोटीचा निधीही दिला, पण निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी ही घोषणा केली अशी टीका केली जात आहे. त्यानंतर बघा, माढा मतदारसंघातून भाजपने पुन्हा एकदा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्याने मोहिते पाटील गटात प्रचंड अस्वस्थता दिसून येत आहे. या नाराजीचा फायदा उचलण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडून, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून होताना दिसत आहे. त्यानंतरची बातमी बघा, उद्धव ठाकरे यांची मुंबईतील डोंगरी शाखा इथे काल सभा झाली. शाळांना सुट्ट्या लागल्यानंतर मुंबईकर मराठी माणूस गावाला जातो. मुंबईत बरेच कोकणी आहेत. उन्हाळ्यात गावाकडे जाऊन आंबे काजू यांचा आस्वाद घेण्याचे काम मराठी माणूस करतो. पण तुम्ही वीस तारखेला यांचे बारा वाजवण्यासाठी तुम्ही मुंबईत हवे आहात. सुट्टी नंतरही घेता येईल, पण आता यांना आता सुट्टीवर पाठवण्याचे दिवस आले आहेत, असे आवाहन उद्धव ठाकरे यांनी केले आहे. त्यानंतर बघा, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी रात्री अंतरवाली सराटी इथे मनोज jarangepatil यांची भेट घेऊन चर्चा केली. मध्यरात्री एक वाजेपर्यंत ही चर्चा चालली. मराठा आरक्षणावर चर्चेतून मार्ग निघाला पाहिजे, त्यासाठी शक्य तेवढे प्रयत्न आपण करू, अशी गवाही अशोक चव्हाण यांनी मनोज jarangepatil यांना दिली. त्यानंतर बघा, शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली असून अजित पवार यांचे खंदे समर्थक असल्याचे धनंजय मुंडेने अजित पवार सोबत जाणं पसंत केले. धनंजय मुंडे अजित पवार सोबत गेल्यामुळे बीडमध्ये पंकजा मुंडेच्या उमेदवारीला बळ मिळाले आहे. स्वतः पंकजा मुंडेने उमेदवारी जाहीर झाल्यानंतर धनंजय मुंडे आमच्यासोबत असल्याने आता अधिक मताने विजयी होऊ असा विश्वास व्यक्त केला. मात्र महाविकास आघाडीकडून ज्योती मेटे यांना उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू असल्याचे समजते. विशेष म्हणजे ज्योती मेटे यांनी शरद पवारांची भेट घेतल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला असताना पंकजा मुंडेंना महाविकास आघाडीकडून तगडा महिला उमेदवार मैदा मैदानात उतरल्या जाण्याची शक्यता दिसून येते. त्यानंतर बघा, सव्वीस एप्रिल रोजी अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक होणार आहे. तर या मतदारसंघाचा निकाल लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालासोबत चार जूनला लागणार आहे. या मतदारसंघाचे आमदार गोवर्धन शर्मा यांचे निधन झाले, त्यामुळे ही जागा रिक्त होती. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील रिक्त जागेवर पोटनिवडणूक कधी लागणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र आता निवडणूक आयोगाच्या वतीने देशभरातील सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा करण्यात आली.